jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव मतदारसंघातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गामुळे खराब झालेल्या उपरस्त्यांचा प्रश्न मार्गी लागला असून कोपरगाव तालुक्यातील जवळपास सव्वीस किलोमीटर रस्त्यांसाठी महायुती शासनाने तब्बल बावन्न कोटींचा निधी मंजूर केला असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. नागपूर ते मुंबई या प्रवासाचा कालावधी कमी करण्यासाठी बहुचर्चित समृद्धी महामार्ग कोपरगाव तालुक्यातून गेला असून या समृद्धी महामार्गाचे मागील वर्षी लोकार्पण होऊन या समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला झाला आहे. माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे राज्य शासनाने कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील धोत्रे, भोजडे, कान्हेगाव, सवस्तर, कोकमठाण, जेऊर, कुंभारी, डाऊच, घारी, देवडे, कोल्हाळे, पोहेगाव या गावातील समृद्धी महामार्गालगतचे सर्व्हिस रोड बनविण्यासाठी बावन्न कोटी रुपये मंजूर केले आहे. या सर्व्हिस रोडमुळे भागातील दळणवळणाचा प्रश्न सुटणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल धोत्रे गावचे सरपंच प्रदीप चव्हाण यांनी राज्य शासनाचे व स्नेहलताताई कोल्हे यांचे आभार मानले आहेत. ahmednagar पोलीस अधीक्षक राकेश ओला, वैभव कलुबर्म, श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग यांनी दिलेल्या आदेश सूचनानंतर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैधरित्या गोवंश जातीचे भाकड जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या व बाळगणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाई करण्याची मोहीम हाती घेण्यात आली असून त्या दृष्टीने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अशा प्रकारे अवैध जनावरे कत्तलीसाठी बाळगले व जनावरांची वाहतूक करणे अशा गुन्ह्यात आळा घालण्याकरिता तपास पथक नियुक्त केले आहे. गोपनीय माहितीच्या आधारे संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास काही व्यक्ती जाकीर हनीफभाई कुरेशी, दौलत त्रिंबक गायकवाड, सांगवी भुसार शिवार यांनी संगमत करून काळधोंडी नदीचे कडेला सांगवी भुसार शिवार यांनी सव्वीस गोवंश जाती वासरे व तीन गोवंश जालोच्या गायी अम एकूण जनावरे यांची चारा पाण्याची कोणतीही सोय न करता निर्दयतेने वागणूक देत दोरीने बांधून ठेवून कत्तलीच्या उद्देशाने स्वतःजवळ बेकायदेशीररित्या बाळगताना मिळून आले. म्हणून पोलीस कॉन्स्टेबल युवराज खुळे यांनी फिर्याद दिली. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये भारताचा प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम कायद्याद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाचे नाव व चिन्ह अजित पवार यांच्या गटाला देण्याचा निर्णय घोषित केला. त्याच घोषणेचा शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने फटाके फोडत व पेढे वाटप करून आनंद उत्सव जल्लोष साजरा करण्यात आला. अजित पवार गट शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, निलेश शिंदे, रमेश गोंदकर आदी पदाधिकारी कार्यकर्ते या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजित दादा आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत.
आम्हाला निकाल समजला. केंद्रीय निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निकाल दिला तो अभिमानास्पद आहे आणि दादांनी सुद्धा स्वीकारलेला आहे. या ठिकाणी आम्ही मनापासून अजितदादाचे धन्यवाद देतो आणि पक्ष दादांनी कालच सांगितलं, आनंद उत्सव साजरा करा, त्याबरोबर पक्ष वाढवण्याचं सुद्धा काम करा. निश्चितच शिर्डी शहरामध्ये या परिसरामध्ये राष्ट्रवादी पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचा आज वाढदिवस असून वाढदिवसांच्या पूर्वसंध्येला संगमनेर शहरात आयोजित कार्यक्रमात थोरात पती पत्नींनी केलेल्या भाषणामुळे सोहळ्याची रंगत अजूनच वाढली. यावेळी थोरात यांच्या पत्नी कांचन थोरात यांच्या भाषणाने सर्वांनी दाद मिळवली. वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात थोरात दाम्पत्य स्वतःच्या लग्नाच्या गप्पात रमल्याचं पाहायला मिळालं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. काल केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बाजूने निर्णय दिल्यानंतर शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जातो. यानंतर राज्यात अनेक पडसाद उमटले असून शरद पवार गटाचे पदाधिकारी, नेते मंडळी आपल्या प्रतिक्रिया माध्यमाद्वारे मांडत आहेत. ahmednagar शहरात देखील शरद पवार गटाकडून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शरद पवारांचे खंदे समर्थक राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी निवडणूक आयोगावर टीका केली असून शिवसेनेच्या निकालानंतर राष्ट्रवादीचाही निकाल असाच येईल अशी आम्हाला कल्पना होती. या देशात पूर्व दिवंगत माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी घोषित केली होती, परंतु सध्या देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू आहे. केंद्रीय संस्था या अदृश्य शक्तीच्या इशाऱ्यावर चालत आहे. पक्ष आणि चिन्ह जरी तिकडे गेले असले तरी शरद पवार नावाचा ब्रँड आजही आमच्याकडे आहे. त्यामुळे आगामी निवडणूक आम्ही जास्त ताकदीने लढविणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
पक्ष सोडायचा, नेता सोडायचा आणि त्या भाजपला साथ द्यायची का द्यायची, तर त्याची कारणं आत्ताच मी सांगितलेली आहेत. त्या कारणामुळंच काही फार फरक पडणार नाही. तुम्हाला सांगतो, आज जनतेमध्ये जे काही एक आमदारसुद्धा गेलेले आहेत, एक अनुभव सांगतो तुम्हाला. ऐंशी सालानंतर अंतुले साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्या वेळेला जवळजवळ पंचेचाळीस आमदार पवारसाहेबाला सोडून गेले होते आणि सहा आमदार फक्त राहिले होते. आणि पंच्याऐंशीला मी स्वतः निवडणूक केलेली. पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये जेवढे सोडून गेले तेवढे पराभूत झाले आणि नवीन आमच्यासारखे चेहरे सगळे त्या ठिकाणी निवडून आलेले, हे त्यांनी विसरू नये. हा जिल्हा राष्ट्रवादीचा पवारसाहेबाला मानणारा जिल्हा आहे, आज नाही अनेक वर्षापासून आहे. म्हणून या जिल्ह्यामध्ये सुद्धा सोडून गेलेली जी काही मंडळी आहेत त्यांचा निर्णय काय होणार आहे हे मी सांगितल्याप्रमाणे ते निश्चितपणे तशाच पद्धतीने.
ahmednagar जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा क्षेत्रात शरद पवार गटाकडून विजय निश्चय मेळावा आयोजित करण्यात आला असून याच मेळाव्यात बोलताना रोहित पवार यांनी सूचक वक्तव्य केलं आहे. ईडीने मला जेलमध्ये टाकले तरी माझ्या जागी माझं कुटुंबीय इथून लढेल असे वक्तव्य रोहित पवार यांनी केलं आहे. विशेष म्हणजे मागील काही दिवसांपासून रोहित पवार यांची ईडीकडून चौकशी सुरू असून याच पार्श्वभूमीवर त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. शेतीला बोजजोड मिळत नसल्याने महावितरणाच्या कार्यालयात विषप्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला. देवळाली प्रवरा येथील कार्यालयात मंगळवारी संध्याकाळी ही घटना घडली. दीपक आढाव असे विष घेण्याचा प्रयत्न करण्यात तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. मागूनही वीज जोड मिळत नसल्याने नैराश्यातून त्यांनी महावितरण कार्यालयात विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला. उपस्थित महावितरण अधिकारी यांनी त्यास विरोध केल्यास पुढील अनर्थ टळला आहे. राहुरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी ए के गीते यांनी महावितरण कार्यालयात धाव घेतली. संबंधित तरुण शेतकऱ्यास उपचारासाठी सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. अकोले तालुक्यातील चौऱ्याण्णव गावे व बत्तीस बाड्यांमध्ये जलजीवन मिशनची कामे हाती घेतली. या योजनेत अनेक ठिकाणी पाण्याचा स्रोत नाही, कामाची गती संथ असल्याने दिसते. काही कामे सुरू झाली नाहीत. कामे होणाऱ्या काही गावकऱ्यांना उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईला तोंड द्यावे लागणार आहे. त्यामुळे कामे तातडीने सुरू करावी अशी बहुतांश भागात पाईपलाईनसह पाण्याच्या टाक्यांमध्ये कामे विशिष्ट दर्जाचे होत असल्याने मोबाईलमध्ये फोटो दाखवून या निकृष्ट कामांचा पंचनामा सरपंचसह ग्रामसेवकांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे व अधिकारी यांच्यासमोर केल्याने जलजीवनाच्या कामाचा अक्षरशः बट्ट्याबोळ झाल्याचे चित्र दिसत आहे. अल्पवयीन मुलीस पळवून नेऊन लग्नाच्या आमिषाने तिच्याशी अनैतिक कृत्य केल्याप्रकरणी मदत करणाऱ्या मित्राला पोलिसांनी अटक केली आहे. विकास नामदेव बर्डे असे या तरुणाचं नाव आहे. अल्पवयीन मुलीला पळवून नेण्याचे प्रमाण वाढले असताना राहुरी पोलिसांनी अशाच गुन्हा मदत करणाऱ्या कठोर कारवाईसाठी पुढाकार घेतल्याने गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे. राहुरी पोलीस ठाण्यात सतरा वर्षीय अल्पवयीन युवतीला पळवून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संभवत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.